नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. सध्या धकाधकीच्या जीवनात सर्वांचे आरोग्य बिघडत चालले आहे. प्रत्येकाला आता आरोग्याची काळजी घेणे महत्वाचे आहे. यासाठी आरोग्यावर बोलू काही या विषयावर संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळे डॉक्टर आपल्या भेटीसाठी येत आहेत. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1च्या स्टुडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्या या स्टुडिओमध्ये सांगली येथील प्रसिद्ध आयुर्वेद डॉक्टर डॉक्टर ओमप्रसाद जगताप या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आयुर्वेदावरती सांगली येथील विश्रामबाग येथे ते प्रॅक्टिस करतायत. ते दत्त मंदिर औदुंबर येथे मोफत शिबिर घेतात. तसेच श्री क्षेत्र आरेवाडी येथे सुद्धा दरवर्षी वेगवेगळे मोफत आरोग्य शिबिर रुग्णासाठी घेतात. रसलिंगडम हे सकारात्मक ऊर्जेचा वैश्विक स्रोत यावरती त्यांचं एक पुस्तकसुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. ते आज आपल्या या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. इथून दर रविवारी त्यांचा एक एक एपिसोड वेगवेगळ्या विषयावरती आपण TV1 मराठीच्या प्रेक्षकांना देणार आहोत. त्यामध्ये आयुर्वेदाच्या माध्यमातून आरोग्य सांभाळा, आला उन्हाळा आरोग्य सांभाळा, आयुर्वेद आणि केसांची काळजी, आयुर्वेद आणि त्वचेचे सौंदर्य, पंचकर्माचे फायदे, आयुर्वेद आणि मधुमेह, व्यक्ती तितक्या प्रकृती, आयुर्वेद आणि स्त्रियांच्या समस्या, आयुर्वेद आणि मुलांचे आरोग्य, तरुणाईसाठी आयुर्वेद, आयुर्वेद आणि सांधेदुखी अशा वेगवेगळ्या विषयावरती इथून जवळजवळ 5 ते 6 महिने दर रविवारी TV1च्या प्रेक्षकांना आपण त्यांचा एपिसोड या ठिकाणी दाखवणार आहोत. मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
नमस्कार. आपण आमच्या सर्व प्रेक्षकांना आयुर्वेदाची माहिती इथून पुढच्या वेगवेगळ्या एपिसोडमध्ये आपण देणार आहात.
हो.
ते आपण कुठली कुठली माहिती देणार आहात ते TV1च्या प्रेक्षकांना इथं आपण सांगा.
नमस्कार सर्वांना. आयुर्वेद तुम्हाला माहितीच आहे की भारतीय वैद्यकशास्त्र आहे. खरं तर हे वैद्यकशास्त्र नसून आयुष्यासाठी लिहिलेला वेद, म्हणजे आयुष्य वेद आयुर्वेद असं सांगितलं जातं. म्हणजे फक्त रोग बरे करणे यासाठी आयुर्वेद नसून सुंदर आयुष्य कसं जगावं हे आयुर्वेदाचं ध्येय आहे. म्हणजे आयुर्वेदाचं जर ब्रीदवाक्य तुम्ही पाहाल, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे जो माणूस स्वस्थ आहे त्याचं आरोग्य सांभाळणे आणि जो माणूस विकाराने ग्रस्त आहे अशा माणसाचं आरोग्य पुनर्स्थापन करणे, ही आयुर्वेदाचे दोन प्रमुख ध्येय आहेत. आणि त्याच अनुषंगाने म्हणजे आजारी पडल्यानंतरच डॉक्टरांकडे जावं असं नसून जर आपण आपल्या आरोग्याची काळजी आधीपासूनच व्यवस्थित घेतली म्हणजे काही विशेष करावं लागणार नाही आहे तुम्हाला. आपण TV1च्या माध्यमातून हेच लोकांना सांगायचं आहे की आपण घरच्या घरी आयुर्वेदाच्या माध्यमातून आपलं आरोग्य कसं सांभाळू शकू आणि यातून एक स्वस्थ भारत निर्माण करण्यासाठीची ही पहिली पायरी असल्याचं मी समजतो. आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे हे वेगवेगळे विषय आपण सध्यासाठी ठरवलेले आहेत आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना जे जे प्रॉब्लेम असतील ते तुम्ही चॅनलला पत्राद्वारे किंवा मेसेजद्वारे कळवू शकता. ते विषय आपण इथे चर्चेस घेऊ शकतो. उदाहरणार्थ बरेच आता सध्या भारत ही मधुमेहाची राजधानी बनलेली आहे. मधुमेहाचे सर्वात जास्त रुग्ण आपल्याला भारतामध्ये सापडतात.
भारतामध्ये.
तर मधुमेहापासून आयुर्वेदामध्ये तर मधुमेहाचे 20 प्रकार सांगितलेले आहेत आणि हे 20च्या 20 प्रकार आपण आयुर्वेदीय पथ्यापथ्य, आयुर्वेदीय आहार विहार, आयुर्वेदीय जे व्यायाम सांगितलेले आहेत त्यानुसार ते जर आपण फॉलो केले तर मधुमेहापासून आपण स्वतःचं रक्षण करू शकतो. जर मधुमेह मुक्त भारत बनवायचा असेल तर आयुर्वेदाची साथ ही आवश्यक आहे असं मला वाटतं.
धन्यवाद साहेब. आपण रसलिंगम एक पुस्तक लिहिले आपण, ते पुस्तकसुद्धा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
हो.
त्याविषयी थोडक्यात आपल्याला काय त्या पुस्तकाविषयी सांगता येईल?
रसलिंगम सकारात्मक ऊर्जेचा वैश्विक स्रोत हे माझं पहिलं पुस्तक पुणे येथे 19 जुलै 2017 साली माझ्या गुरूंच्या वैद्य हरीश पाटणकर सरांच्या मार्गदर्शनातून मी हे प्रकाशित केलं आणि पुस्तकाला छापून एकच वर्ष झाला होता आणि पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीच्या पूर्ण प्रती विकल्या गेलेल्या आहेत. कारण हा विषय, या विषयावरती आजपर्यंत कुणी स्वतंत्र लिखाण केलं नव्हतं. थोडक्यात हा विषय आयुर्वेदाच्या आणि आयुर्वेदाच्या रसशास्त्र हा जो शाखा येते त्याच्या अनुषंगाने हा विषय लिहिलेला आहे. म्हणजे तुम्ही पारा सर्वांनी बघितला असेल, थर्मामीटरमध्ये किंवा बीपीच्या ॲपरेटसमध्ये जो लिक्विड मेटल असतो, जो द्रवरूपातील धातू असतो, ते आधुनिक शास्त्राच्या मते द्रवरूपातील धातूला शुद्ध अवस्थेत रूम टेम्परेचरला सॉलिडिफाय करता येत नाही. पण आपल्या भारतीय संस्कृतीतील बऱ्याच ग्रंथांमध्ये ते सॉलिडिफाय करण्याचे किंवा त्याला एक स्थायी स्वरूप देण्यासाठीचे बरेच प्रयोग सांगितलेले आहेत आणि त्यातून वेगवेगळ्या गोष्टी चांगल्या आपण करू शकतो. याच विषयावरती ते पुस्तक आहे.
धन्यवाद सर. आपण प्रॅक्टिस करत असताना सुद्धा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आरेवाडी आणि दत्त मंदिर औदुंबर येथे दर वर्षातून आपण मोफत आरोग्य शिबिर घेता, त्यातून आपल्याला काय असे वेगवेगळे अनुभव आले?
हो हो. तर दर अमावस्येला श्री क्षेत्र आरेवाडी येथे आपलं आयुर्वेद चिकित्सा शिबिर असतं. म्हणजे महिन्यातून एकदा अमावस्येला आपण तिथे असतो आणि दर पौर्णिमेला दत्त मंदिर औदुंबर येथे मंदिराच्या ट्रस्टतर्फेच आपण भाविकांना ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. याची आमची प्रमुख उद्दिष्ट होती की जे खेड्यापाड्यातून लोक येतात त्यांच्यापर्यंत आयुर्वेद पोहोचवणे. भारताचं हे वैभव आहे आयुर्वेद म्हणजे, तर ते पोहोचवणे हे आमचं प्रमुख उद्दिष्ट होतं. आणि बऱ्याच गरीब लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन बरेच पैसे खर्च करून आरोग्य सांभाळणे हे खूपच अवघड झालेलं आहे. अशा गरीब लोकांना मोफत चिकित्सा मिळावी, जेणेकरून आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. कारण आम्हाला डॉक्टर करेपर्यंत भारत सरकारचे कितीतरी लाखो रुपये खर्च झालेले आहेत प्रत्येक विद्यार्थ्यावरती.
बरोबर.
म्हणजे शाळेत मिळणाऱ्या शिष्यवृत्तीपासून डिग्रीपर्यंत त्या एका विद्यार्थ्यावरती बराच खर्च केलेला जातो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आपण समाजाचं काही ऋण लागतो, देणे लागतो, ते फेडण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून या सेवा आम्ही सुरू केल्या सर.
बरोबर. या मोफत आरोग्य शिबिराबरोबर आपण अनेक ठिकाणी व्याख्यानं दिलेलं आहात. नुकतंच तुमचं काही प्राथमिक आरोग्य केंद्रातील ज्या आशा वर्कर आहेत, जे तळागाळापर्यंत जाऊन लहान मुलांचं जे सोय करतात, त्यांना आपण आता व्याख्यान द्यायचं एक सुरू केलेलं आहे.
बरोबर.
शासनाची तुम्हाला मदत पण आहे.
बरोबर.
त्याविषयी आपल्या लोकांना काय सांगता येईल तुम्हाला?
सध्या पहिल्यांदाच म्हणजे आयुष मिनिस्ट्री ऑफ इंडिया म्हणजे भारताचं आयुष मंत्रालय स्थापन झालं आणि त्या अंतर्गत आयुष मिशन ऑफ इंडिया म्हणजे भारताचं आयुष मिशन सुरू झालं. आयुषमध्ये आयुर्वेदा, योगा, सिद्धा, होमिओपॅथी, युनानी ह्या सगळ्या भारतीय संस्कृतीतल्या वैद्यक जे क्षेत्र आहेत, पॅथीज आहेत, यांना प्रमोट करणे, प्रचार करणे हे आयुष मंत्रालयाचं प्रमुख उद्दिष्ट. आणि त्याच्यामध्ये आशा वर्कर ह्या ज्या असतात त्या तळागाळातून म्हणजे त्या जनसामान्यांमधून निवडलेल्या आशा वर्कर असतात.
बरोबर.
आशा वर्कर्स ही कन्सेप्ट भारतात आली आणि पल्स पोलिओसारखे, चाइल्ड हेल्थसारखे आणि वुमन हेल्थसारखे जे प्रोग्राम आहेत आशा वर्कर्समुळे प्रचंड यशस्वी झाले.
बरोबर.
आपल्याला आयुष मिनिस्ट्री स्थापन करून आयुर्वेदाला भारतामध्ये राजाश्रय मिळाला, पण अजून लोकाश्रय मिळणं बाकीचं आहे.
बरोबर. बरोबर.
फक्त राजाश्रय मिळून एखादी पॅथीचा आपण प्रचार नाही करू शकत, लोकांच्या मनातही ते तेवढंच रुजलं पाहिजे. म्हणून आयुष मिनिस्ट्री ऑफ इंडियाने आशा वर्कर्सना आयुर्वेदाचं बेसिक ट्रेनिंग देऊन आरोग्य कसं सांभाळावं याची प्रशिक्षण सुरू केली आणि मग ते प्रशिक्षण देण्यासाठी माझी निवड करण्यात आलेली आहे.
बरोबर.
सध्या जतमधल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये जाऊन मी सर्व आशा वर्कर्स, नर्सिंग स्टाफ यांना आयुर्वेदाचं बेसिक प्रशिक्षण देतो आणि योगाचं सुद्धा त्यांना बेसिक प्रशिक्षण दिलं जातं.
बरोबर. धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण आमच्या TV1 Marathi स्टुडिओमध्ये येऊन आपण आरोग्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहात. इथून पुढच्या काळामध्ये आपण दर रविवारी वेगवेगळ्या टॉपिकवरती आपण चर्चा करणार आहोत. अशाच पद्धतीने आपण आयुर्वेदाचा प्रसार सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण करावा हीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि आमच्या स्टुडिओत आपण आल्याबद्दल TV1 मराठीच्या वतीनं आपला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.